डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांना सूर्यदत्ता फाउंडेशनचा त्यांच्या सामाजिक क्षेत्रातील कार्यासाठी सुर्यदत्ता जीवन गौरव पुरस्कार जाहीर. सध्या कासारवाडी, पुणे व मूळचे धामणी येथील शिवाजी विद्यालयामधील माजी विद्यार्थी डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांना नुकताच सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या गेल्या चाळीस वर्षातील सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा गौरव म्हणून सुर्यदत्ता जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला असून सदर पुरस्कार दिनांक सात फेब्रुवारी रोजी पूज्य लोकेश मुनीजी, डॉक्टर जी बी देगलूरकर, सुभेदार major Sanjay Kumar, lieutenant Ashok Ambre, sister Lucky Kurian, Raza Murad यांच्या हस्ते आणि संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय चोरडिया, सौ सुषमा चोरडिया आणि इतर पुरस्कारार्थी प्रसिद्ध अभिनेत्री जयाप्रदा, स्मिता जयकर, अभिनेता सचिन पिळगावकर, राजेंद्र मुथा, डॉक्टर राजेश पारसनीस आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दिला जाणार आहे. डॉक्टर पगारिया हे जैन कॉन्फरन्स, भगवान महावीर एज्युकेशन सोसायटी, पार्श्वनाथ शिक्षण मंडळ, लक्ष्मी बँक, ओम जय आनंद डायलिसिस सेंटर, महर्षी आनंद सेवा परिवार ट्रस्ट, आनंद नवकार परिवार ट्रस्ट, आनंद तीर्थ चॅरिटेबल ट्रस्ट, महावीर फूड बँक, पिंपरी चिंचवड जैन महासंघ, माजी विद्यार्थी मंडळ धामणी अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात गेल्या चाळीस वर्षांपासून काम करीत आहेत. डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांची नुकतीच श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दलही त्यांचे सोशल मीडिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाई भंडारी यांनी अभिनंदन केले आहे. संपूर्ण देशभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.